बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांची याच आठवड्यात केंद्रीय वने आणि पर्यावरण मंत्र्यांसोबत बैठक. गेल्या पाच वर्षात बिबट्याने केले त्रेचाळीस जीवघेणे हल्ले, तर पंचवीस वर्षात घेतले पंचावन्न बळी. बिबट्याला मारण्यासाठी सात शार्प शूटरसह पंचवीस जणांचे पथक तैनात. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एका तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्यानंतर बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी याच आठवड्यात मुख्यमंत्र्यांची केंद्रीय वने आणि पर्यावरण मंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. त्यात बिबट्यांच्या स्थलांतरासाठी वनतारा व्यतिरिक्त अन्य ठिकाणांबाबत परवानगी घ्यावी लागणार आहे. तसेच नसबंदीसाठीही मान्यता आवश्यक आहे. त्यानंतर या उपाययोजनांना गती येईल अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळाली असून त्यासाठी सात शार्प शूटर यांच्यासह पंचवीस जणांचे पथक दाखल झाले. बिबट्यांना पकडण्यासाठी दोन कोटी रुपयांचे दोनशे पिंजरे लावण्यात आलेत. त्यात सुमारे सात बिबटे पकडण्यात आलेत असेही ते म्हणाले. जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि खेड तालुक्यातील बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. गेल्या काही दिवसात बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची संख्या वाढते आहे. याबाबत ते म्हणाले, या नरभक्षक बिबट्याने आतापर्यंत तीन जणांचा बळी घेतलाय. त्यामुळे या बिबट्याला ठार मारण्यासाठी राज्य सरकारकडून परवानगी मागितली होती. ती रात्री उशिरा मिळाली. त्यानुसार पंचवीस जणांचे पथक शिरूरमध्ये दाखल झाले असून त्यात सात जण शार्प शूटर आहेत. जुन्नर वन विभागात गेल्या पाच वर्षात बिबट्याने एकवीस जणांचा जीव घेतला असून त्रेचाळीस जणांवर जीवघेणे हल्ले केलेत. तर पंचवीस वर्षात बिबट्याने पंचावन्न जणांचा जीव घेतलाय, तर एकशे अठ्ठेचाळीस जणांना जखमी केलाय. वन विभागात बिबट्या नरभक्षक होऊ लागला असून बिबट्यांची डरकाळी वाढली आहे. जुन्नर वन विभागात जुन्नर, शिरूर, आंबेगाव व खेड तालुके येतात. गेल्या काही वर्षात या परिसरात ऊस क्षेत्र वाढल्याने बिबट्यांचे आश्रयस्थान ही ऊस शेती बनली आहे. ऊस शेतीमुळे बिबट्यांना लपण्यासाठी जागा उपलब्ध झाली आहे. शिकार आणि पाणी जवळ उपलब्ध झाल्याने बिबट्याची ऊसाच्या फडातील डरकाळी वाढली आहे. जुन्नर विभागात बिबट्यांची संख्या वाढल्याने हल्ले वाढलेत. शेळी, मेंढी, वासरे, कुत्री याबरोबर आता मनुष्यावर हल्ले वाढलेत. यामध्ये लहान मुलांना बिबट्याकडून भक्ष्य केले जात आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी काय केले पाहिजे? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.